फोटो का काढला? फोटो का काढला? तुम्हाला मशीन नाही दिली?
खाजगी मोबाईलने वाहनांचे फोटो काढणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्याचे आदेश 2022मध्येच देण्यात आले होते. परंतु तरीही अनेक पोलीस खाजगी फोनमध्ये फोटो काढून त्यावर फाईन घेतात किंवा एवढा दंड लागेल, तेवढा दंड लागेल असे सांगत पैसे उकळतात. ई चलन मशीन असल्याशिवाय पोलीस आता तुमचे चलन करू शकत नाहीत. परंतु मुंबईतील एका उड्डाणपुलावर वाहतूक पोलीस असंच काहीसे करताना सापडले आहेत. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एका टेम्पो चालकाला त्यांनी थांबवले होते. वाहतूक पोलिसांचा सहाय्यक असलेल्या ट्रॅफिक मार्शलने या टेम्पोचा फोटो काढला. हे पाहून टेम्पोच्या चालकाने व्हिडिओ रेकॉर्ड करण्यास सुरुवात केली आणि त्याला जाब विचारला, गाडीचा फोटो का काढला असे विचारले असता त्याने आधी दुर्लक्ष केले, परंतु तुमच्याकडे मशीन नाही का असे विचारताच त्या पोलिसाने त्याला पैसे पैसे कसे पैसे असे न ऐकल्यासारखे बोलायला सुरुवात केली. पुढे पुन्हा चालकाने त्या पोलिसाला मशीन नाही तर फोटो कसा काढला असा सवाल केला. आता आपण पकडले गेलो हे समजल्यावर ट्रॅफिक मार्शलसोबत असलेल्या खाकी वर्दीतील पोलिसाने त्याला तो डिलीट कर आणि मिटव अशा भाषेत प्रकरण मिटवण्यास सांगितले. यानंतर त्या मार्शल पोलिसाने ड्रायव्हरकडे येत त्याला फोटो दाखवला व डिलीट करत असल्याचे सांगत तो डिलीट केला. हा व्हिडिओ त्या ट्रक ड्रायव्हरने मुंबईतील एका चॅनेलला पाठवला. यावर आता मुंबई पोलिसांचा रिप्लाय आला असून हे प्रकरण संबंधित विभागाकडे पाठवल्याचे त्यात म्हटले आहे. या व्हिडिओवर लोकांच्या भरपूर प्रतिक्रिया येत आहेत. यात लोक वाहतूक पोलीस कशी लूट करतात याचा पाढाच वाचताना दिसत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.